साई संस्थानच्या कर्मचाऱ्याचा प्रताप, दक्षिणा पेटीतून लाखोंची रोकड पळवली, असा झाला भांडाफोड. शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या लेखा विभागात कार्यरत असणाऱ्या बाळासाहेब गोंदकर या शिपायाने दक्षिणा पेटीतून लाखो रुपयांची रोकड चोरल्याचं उघडकीस आलं आहे. अविनाश विनायक कुलकर्णी लेखाधिकारी यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. याबाबत साई संस्थांनी दिलेल्या माहितीनुसार एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या दक्षिण मोजणीच्या सी सी टी व्ही फुटेजच्या तपासणीत हा प्रकार समोर आला आहे. लेखा विभागातील शिपाई बाळासाहेब नारायण गोंदकर याने दिनांक चार, आठ आणि अकरा एप्रिल रोजी दक्षिणा मोजणी दरम्यान पाचशे रुपयांच्या नोटांचं बंडल चतुराईने लपवलं, त्यानंतर ते चोरून नेलं. ही झ चोरी झालेली रक्कम अंदाजे सव्वा ते दीड लाख रुपये असण्याची शक्यता आहे. सोळा एप्रिल रोजी दक्षिणा मोजणी पूर्ण झाल्यावर नोट मोजणी मशीनमध्ये सेहेचाळीस हजार पाचशे रुपये आणि पंचवीस एप्रिल रोजी पाचशे रुपयांचा आणखीन एक बंडल पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये आढळून आलं आणि या दोन्ही घटना संशयास्पद वाटल्याने C C T V footage तपासण्यात आले. यावेळी गोंदकर नोटा लपवताना स्पष्ट दिसले. त्याने नोटा मांडीखाली पॅन्टमध्ये मशीनच्या मागे लपवून ठेवून नंतर घेऊन गेल्याचे फुटेजमध्ये दिसते आहे. सीईओ गोरक्ष गाडीलकर यांच्या आदेशानुसार अविनाश कुलकर्णी यांनी गोंदकर याच्या विरोधात पोलिसात तक्रार नोंदवली आहे. संस्थाने गोंदकर याला अगोदरच प्राथमिक माहितीवर निलंबित केलं होतं. गुरुवारी या संदर्भातील सविस्तर अहवाल प्राप्त होताच त्याच्यावर गुन्हा दाखल करून बडतर्फीची कारवाई सुरू करण्यात आली आहे. शिर्डी पोलीस घटनेचा अधिक तपास करत आहेत.